मी असं कोणाचं काय वाईट केलंय की सगळं दुःख माझ्याच वाट्याला येतं? एक मुलगा डिप्रेशनमध्ये होता आणि काउन्सिलिंग दरम्यान रडत रडत मला तो विचारत होता की मीच का, माझ्यासोबतच असं का, जे चांगले असतात त्यांचीच देव का परीक्षा घेतो वगैरे वगैरे. मी त्याला सांगितलं, हे बघ, हेच मला अनेकदा वाटायचं, कित्येक वेळा आयुष्यात अशा लोकांनाच दुःख भेटतं जे खरंच प्रेमळ असतात, जे कोणाला त्रास देत नाहीत. आणि मग मनात एकच प्रश्न, मी काय चुकलो, माझ्यासोबतच असं का होतं? एक लक्षात ठेवा, दबाव, वेदना, दुःख सगळं त्याच व्यक्तीला दिलं जातं ज्याच्यामध्ये ती झेलायची ताकद आहे. आणि खरंच देव कधीच कमकुवत माणसाला मोठ्या परीक्षेत टाकत नाही. जेव्हा काहीतरी मोठं मिळणार असतं, काही साध्य होणार असतं, तेव्हा आधी मोठी झुंज द्यावीच लागते. मग ते एज्युकेशन असो, करिअर असो वा रिलेशनशिप, सगळ्यांमध्ये मी हे पाहिलं आहे. जेव्हा एक नातं तुटतं तेव्हा वाटतं आयुष्य संपलं, पण पुढे कधीतरी कळतं ते तुटणंही गरजेचं होतं स्वतःला शोधण्यासाठी. माझं स्वतःचंही असंच झालं आहे. जेव्हा सर्व काही बिघडलं तेव्हाच मी आयुष्य खऱ्या अर्थाने समजून घेतलं, तेव्हाच स्वतःवर काम करायला सुरुवात केली. आणि म्हणूनच मी सांगतोय, जर तुझ्यावर सध्या दबाव आहे, संघर्ष आहे, त्रास आहे, तर तू थांबू नकोस. तो दबाव म्हणजे संधी आहे, तो त्रास म्हणजे नवा तू निर्माण होतो आहेस. क्षेत्र कुठलंही असो, अगदी ब्रेकअप जरी झाला ना तरी त्याच्यातून आपण डिप्रेशनमध्ये जातो, पण जगातलं सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन तेच असतं. कुणीतरी माझ्यावर अविश्वास दाखवला, कुणीतरी मला सोडून गेलं, तर मी स्वतःच्या पायावर इतका खंबीरपणे उभा राहीन की समोरच्या व्यक्तीला पश्चाताप झाला पाहिजे की मी कोणाला सोडलं. तुम्ही देव मानत असाल, नियती मानत असाल, युनिव्हर्स मानत असाल, जे काही मानत असाल, कधीही विचारू नका why me, त्याऐवजी म्हणा try me, नाही कमी पडणार कुठे मी. आज जर तू त्रासात आहेस तर अभिनंदन, तू मोठं काहीतरी शिकतो आहेस आणि लवकरच तुझं जीवनही सकारात्मक बदलणार आहे. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, सल्ला घ्यायचा असेल तर पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.